आपण बाप झाल्यावरच बापाचं प्रेम कळतं. ही कथा आहे एका अशा मुलाची ज्याने तारुण्यात आपल्या वडिलांना फसवलं, पण जेव्हा स्वतः बाप झाला तेव्हा प्रत्येक क्षणातून त्याला वडिलांचं प्रेम, त्यांचे कष्ट, त्यांची तडफड जाणवू लागली. Nitin Thorat यांचा हा लेख प्रत्येक वाचकाला आपल्या वडिलांची आठवण करून देईल. बाप केवळ आधार नसतो, तो एक अनुभव असतो जो शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या मनात जिवंत असतो. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चांगलं आठवतंय, होय अगदी चांगलं आठवतंय, आणि आठवतंय म्हणून स्वतःची लाजही वाटते. तेव्हा मी कॉलेजला होतो, अभ्यास करायचो, पण अभ्यासापेक्षा उन्हाळक्या जास्त करायचो. उन्हाळक्या करायला पैसे लागायचे आणि पैसा कमवायची तर काही अक्कल नव्हती. म्हणून मग वडिलांबरोबर खोटं बोलायचो आणि त्यांच्याकडून पैसे उकळायचो. बाप आमचा अडाणी, म्हणजे तसा शिकलेला, एस टीत कंडक्टर, पण नाकाच्या सरळ रेषेमध्ये चालण्याची सवय असल्याने बाकी भानगडीत पडत नव्हता. पोरगा मोठ्या कॉलेजला शिकतोय याच्यातच त्यांना समाधान वाटायचं. मग उसनंपासनं कर, उपाशी राहून डबल ड्युटी कर, असलं काय काय करून ते मला पैसे द्यायचे. आणि मग मी पोरांसोबत पिक्चरला जायचो, फिरायला जायचो, पोरी फिरवायचो. एकदा तर एक पोरगी म्हणाली, तुझे वडील काय काम करतात? तर ते कंडक्टर आहेत हे मला सांगायला लाज वाटली, म्हणून मी तिला ते एस टी डेपोचे मॅनेजर आहेत असं सांगितलं होतं. तसं सांगितल्यावर ती मला पटली होती आणि तिला ते कंडक्टर आहेत हे कळाल्यावर ती मला सोडूनही गेली होती. ती गेली तेव्हा लय वाईट वाटलं होतं. आता ती गेल्याचं बरं वाटतं आणि आपला बाप काय चीज होता हे आठवलं की आपण त्याला किती फसवलं हे आठवून फार वाईट वाटतं. बाप जीवापाड प्रेम करायचा, पण त्या वयात मला त्यांचं प्रेम कळत नव्हतं. माझा जन्म झाल्यानंतर वर्षभरातच आई आजारपणानं अपंग झाली. त्यावेळी आईचं वय होतं एकवीस वर्ष आणि वडिलांचं वय होतं फक्त चोवीस वर्ष. तेव्हापासून वयाच्या साठीपर्यंत त्या माणसानं आपल्या अपंग बायकोला सांभाळलं, मनापासून जपलं. कारण फक्त एकच होतं, मी दुसरं लग्न करेन, पण काय गॅरंटी की दुसरी बायको माझ्या मुलांना खऱ्या आईचं प्रेम देईल. बाप प्रत्येक वेळी माझा विचार करायचा. त्यांनी मला पुण्यात कॉलेजला शिकायला पाठवलं, हॉस्टेलला ॲडमिशन घेऊन दिलं, कॉलेजची क्लासची फी भरली. त्यांचा पगार जेमतेम होता, त्यामुळे माझ्यासाठी ते डबल ड्युट्या करून पैसा कमवू लागले. आज आणलेला जेवणाचा डबा दुसऱ्या दिवशी रात्री खाऊ लागले. कधीकधी तर फक्त वडापाववर दिवस ढकलू लागले. फाटके कपडे नेसूनच कामावर येऊ लागले. आणि मी मी फक्त त्यांच्या या कष्टाचा पैसा उधळत राहिलो. वडिलांना डबल ड्युटी करण्यासाठी एकशे वीस किलोमीटर एस टी न्यावी लागायची. त्यावेळेचे रस्ते असे होते की एस टीतल्या माणसांची हाडं खिळखिळी व्हायची. हाडं खिळखिळी करत आठ दहा तासांचा प्रवास करत आणि दोन वडापावर दिवस ढकलल्यावर वडिलांना सातशे रुपये मिळायचे. आणि मी कॉलेजमध्ये शायनिंग मारण्यासाठी हजार रुपयाची जीन्स घालायचो. आपण बापाला फसवतोय याची कधीमधी जाणीव व्हायची, पण कॉलेजच्या वयात बापाला फसवणं स्वाभाविक असतं असं वाटून मीच माझी समजूत घालायचो. ती समजूत नसून फसवणूक होती हे लय उशिरा कळालं. हळूहळू बाप थकू लागला आणि घराच्या रथाचे दोर माझ्या हातात येऊ लागले. आधी भारी वाटलं, आपण घराचे प्रमुख आहोत असं वाटू लागलं. आता आपण म्हणणार तोच निर्णय अशा आविर्भावात मी वावरू लागलो. बाप रिटायर झाला. निवांत घरात पेपर वाचू लागला. घराची, ऑफिसची, आईबापांची जबाबदारी माझ्यावर पडू लागली. हळूहळू चिडचिड होऊ लागली. चार पैसे हाती आले आणि डोक्यावर अक्षदा पडल्या. आईबापानं मोठ्या आनंदानं नव्या सुनेचं स्वागत केलं. काही वर्षांनी मी बाप झालो आणि आता माझा प्रवास सुरू झाला. रात्री अपरात्री लेकरू रडायचं आणि मी झोपेतून उठून गुमान त्याचे डायपर साफ करायचो. मध्यरात्री सारं शहर झोपलेलं असताना गॅलरीत घेऊन त्याला बसू लागलो. रात्री लेकरानं जागवलं म्हणून दुसऱ्या दिवशी ऑफिसात डुलक्या घेऊ लागलो आणि बॉसच्या शिव्या खाऊ लागलो. रोज रात्री मित्रांसोबत गप्पा मारणारा मी आता लेकराच्या गोळ्या, औषधं, खेळणी, कपडे खरेदी करू लागलो. घरी आल्यावर टी व्ही पाहत लोळणारा मी आता कितीही थकून आलो तरी लेकरासोबत खेळू लागलो. खूप चिडचिड होत होती, पण मी शांत राहत होतो, कारण आता मी बाप झालो होतो. एकीकडे माझा पोरगा मोठा होऊ लागला आणि दुसरीकडे माझा बाप म्हातारा होऊ लागला. आता मी बापाला नवे कपडे आणू लागलो, लेकराला नवे कपडे आणू लागलो आणि स्वतः जुन्या कपड्यात दिवाळी साजरी करू लागलो. नवे कपडे पाहून बापाच्या डोळ्यात पाणी यायचं आणि त्या पाण्यात मला कॉलेजची जीन्स दिसायची, बापाची केलेली फसवणूक दिसायची, बापाचे केलेले काबाड कष्ट दिसायचे, बापाचे पाय धरून रडू वाटायचं. तुम्हाला मी लय फसवले हो बाबा, तुमच्या भोळेपणाचा मी लय फायदा घेतला असं म्हणत ढसाढसा रडू वाटायचं. पण कितीही रडू वाटलं तरी मी कधीच रडलो नाही, कारण मी आता बाप झालो होतो. दिवस सरले. वडील आजारी पडले, बिछाण्याला खिळून राहिले. डॉक्टर म्हणले, थोडेच दिवस शिल्लक आहेत, जमेल तेवढी सेवा करा. तेव्हा वडील म्हणायचे, नितीन मला दवाखान्याला ने, मला इंजेक्शन द्यायला सांग, मला लई त्रास होतोय. रडक्या स्वरात असं म्हणत ते ढसाढसा रडायचे. तेव्हा त्यांच्या शेजारी बसलेली माझी अपंग आई त्यांचे डोळे पुसायची, थरथरत्या हाताने त्यांचे पाय दाबायचे. तेव्हा मी बेडरूममध्ये बसून ऑफिसचं ऑनलाईन काम करायचो. वडिलांच्या दवाखान्यासाठी डबल ड्युटी करायचो. वडील म्हणायचे, मला ज्यूस पाजा. तेव्हा मी त्यांच्यासमोर बसून चमच्याने त्यांना ज्यूस पाजायचो. जसा मी माझ्या लेकराला ज्यूस पाजला तसा मी बापाला ज्यूस पाजत होतो. माझा नातू झोपला का असं त्यांनी विचारलं. त्यावर मी होकार दिला आणि म्हणालो, तुम्हीही आता शांत झोपा, सारखं सारखं कण्हू नका, झोपमोड होते. नाराजीतच त्यांनी होकार दिला आणि झोपले. क्षणभर माझ्या हाताला हात लावला आणि स्मित करीत म्हणाले, तू ज्यूस पाजला, बरं वाटलं. आता बघ कसा शांत झोपतो. त्यांच्या या वाक्यावर मीही स्मित करत होकार दिला आणि लाईट बंद केली. पहाटे उठलो आणि वडिलांची तब्येत कशी आहे हे पाहण्यासाठी लाईट चालू केली आणि काळजात स्फोटच झाला. बाप आम्हाला कायमचा सोडून गेला होता. आता बघ कसा शांत झोपतो, असं म्हणत स्मित करत ते झोपले ते परत न उठण्यासाठीच. भल्या पहाटे आई रडू लागली, बायको रडू लागली, मीही रडू लागलो. पण क्षणात स्वतःला सावरलं. बायकोला आणि आईला गाडीत बसवलं, समोरच्या सीटावर वडिलांना बसवलं आणि गावाकडे गाडी नेली. आई रडत होती, बायको रडत होती, वडील शांत होते आणि मीही शांत होतो. रडणं शक्यच नव्हतं. आता मी बाप होतो. बाप शरीराने मरतो पण आठवणीतून कधीच मरत नाही. प्रत्येकाच्या घरात आपल्या मेलेल्या वडिलांचा फोटो असतो, माझ्याही आहे. पण मी तो फोटो आता काढून कपाटात ठेवून दिला. त्यांचा तो हसरा चेहरा पाहिला की मला माझीच लाज वाटू लागते. मला घरातून पळून जावं वाटतं. मी त्यांना किती फसवलं, किती खोटं बोललो, सारं काही आठवतं आणि खजील व्हायला होतं. त्यावेळी माझ्याकडून झाल्या चुका मी मान्य करतो, पण बाप नसताना मान्य करायला काय अर्थ? म्हणून वाटतं बाप अजून जगायला पाहिजे होता. कदाचित दहा हत्तीचं बळ अंगी घेऊन मी पायावर लोटांगण घालून सगळ्या चुकांची कबुली दिली असती आणि मला विश्वास आहे त्यांनी मला माफही केला असतं. कारण लेकरानं माफी मागितल्यावर माफ करायलाही समोरचा बापच असावा लागतो. तर मित्रांनो, आनंदतरंग दिवाळी अंकातून छापून आलेला हा लेख मी तुमच्यासोबत व्हिडिओच्या माध्यमातून मांडला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की Subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.